शब्दांनी संविधान रचलं, विचारांनी माणूस घडवला. देह जरी विलीन झाला, पण बाबासाहेब आजही जिवंत आहेत प्रत्येक सजग मेंदूत. नमस्कार, मी सृष्टी आणि Voice of srushtiमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज 6 डिसेंबर, महामानव, क्रांतिकारक, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. संपूर्ण जगाला ज्ञानाचा प्रकाश देऊन क्रांतीसूर्य आज मावळला. त्यांचं आयुष्य प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. बाबासाहेब फक्त एक व्यक्ती नव्हते, ते एक विचार होते, परिवर्तन होते. बाबासाहेबांचा जन्म एका देहात झाला, पण त्यांचे अस्तित्व कोट्यवधी मनात रुजले. ज्या हातांना पेन धरण्याची परवानगी नव्हती, त्या हातात बाबासाहेबांनी ज्ञानाची किल्ली दिली. तुटलेल्या पावलांना मार्ग दिला, दबलेल्या आवाजांना शब्द दिले. बाबासाहेब आंबेडकर हे फक्त नाव नव्हतं, ते एक आंदोलन होतं. अंधारात पेटलेला ज्ञानाचा अंतदीप म्हणजे बाबासाहेब. आज बाबासाहेब आपल्यात नाहीत, पण त्यांचे विचार, त्यांनी दाखवलेला मार्ग, त्यांनी दाखवलेली दिशा आपल्याला जिवंत ठेवायची आहे. मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या महापुरुषाला, नमन त्या ज्ञानदेवतेला. ज्ञानाच्या अथांग सागरास भावपूर्ण श्रद्धांजली.